नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे प्रकाश आंबेडकर यांच्यावरती असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रकाश आंबेडकर यांचं बालपणीचं जीवन म्हणजे सुरुवातीचे जीवन व त्यांचं शिक्षण. प्रकाश आंबेडकर यांचा जन्म 10 मे 1954 रोजी बॉम्बे स्टेट, सध्याचे मुंबई येथे झाला. त्यांचे प्रकाश हे नाव त्यांचे आजोबा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ठेवलेले आहे. इसवी सन 1972मध्ये ते मुंबईतील सेंट हायस्कूलमधून दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर इसवी सन 1978मध्ये त्यांनी सिद्धार्थ कला महाविद्यालयामधून BA पदवीचे शिक्षण पूर्ण केले. पुढे इसवी सन 1981मध्ये त्यांनी सिद्धार्थ विधी महाविद्यालयामधून त्यांनी LLBची पदवी मिळवली. त्यांचा कार्यकाळ. इसवी सन 1994 पूर्वी प्रकाश आंबेडकर हे भारतीय रिपब्लिकन पक्षात कार्यरत होते. त्यांनी 4 जुलै 1994 रोजी भारिप बहुजन महासंघ या राजकीय पक्षाची स्थापना केली. हा पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा लाभलेल्या भारतीय रिपब्लिक पक्षाचा एक गट होता. 1993 ते 1994च्या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना भारतीय जनता पक्ष या राजकीय पक्षांना मात देण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी भारतीय रिपब्लिकन पक्षाची वेगळ्या पद्धतीने बांधणी करून अकोला पॅटर्न राबविला आणि जिल्हा परिषदासारख्या स्थानिक स्वराज्य राजकारणात प्रभाव निर्माण केला. त्यानंतर 1995च्या आसपास यांचा विस्तार करत काही दलितेतर पक्ष आणि संघटनांना सामील करून घेऊन भारिप बहुजन महासंघाची मोट बांधली. पक्षाचे महाराष्ट्राच्या विधानसभावरील निवडणूक आलेले काही उमेदवार. इसवी सन 2014मध्ये 13व्या विधानसभेवर एक सदस्य निवडून गेला होता. त्यांचं नाव आहे बळीराम सिरसाकर, बाळापूरमधले. इसवी सन 2009मध्ये 12व्या विधानसभेवर एक सदस्य निवडून गेला होता. त्यांचं नाव हरिदास पंढरी भदे. तिसरा सदस्य म्हणजे इसवी सन 2004मध्ये 19व्या विधानसभेवर एक सदस्य निवडून गेला होता. त्यांचं नाव आहे भडे हरिदास पंढरी, बोरगावमधून. इसवी सन 1999मध्ये 10व्या विधानसभेवर तीन सदस्य निवडून गेले होते. रामदास मरिबा बोडबे, अकोट, शत्रत मारुती भांडे, बोरगाव मजू आणि वसंत थोडा सूर्यवंशी, साक्री. पुढे प्रकाश आंबेडकर यांनी 2018मध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षाची राजकीय स्थापना केली. जवळजवळ 100 लहान राजकीय पक्ष व सामाजिक संघटना वंचित बहुजन आघाडीसोबत आहेत. या पक्षाने MIM या मित्रपक्षासह 2019 मधील 17व्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण 48 जागा लढवल्या होत्या. MIMचा एकमेव उमेदवार निवडून आला. मात्र सर्व उमेदवार पराभूत झाले. बऱ्याच उमेदवारांवर 1 लाखांवर मते घेतली होती. प्रकाश आंबेडकर हे अकोल्यासह सोलापूर मतदारसंघातून उभे होते, परंतु त्यांचा दोन्ही जागेवर पराभव झाला. 14 मार्च 2019 रोजी प्रकाश आंबेडकरांनी भारिप बहुजन महासंघ पक्षाला वंचित बहुजन आघाडी या पक्षात विलीन करण्याचे जाहीर केले. आंबेडकर म्हणाले की, भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून सामाजिक अभिक्रियांकीर्तीचा अकोला पॅटर्नला यश मिळाले असले तरी भारिप या शब्दामुळे पक्षाच्या विस्ताराला मर्यादा आल्या. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी ही व्यापक अर्थाने स्वीकारली जाईल असल्याने 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीनंतर वंचित बहुजन आघाडीमध्ये भारिप बहुजन महासंघ विलीन करण्याचे त्यांनी सांगितले. परत एकदा आपण त्यांच्या वैयक्तिक जीवनावरती प्रकाश टाकूयात. प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाबाई आंबेडकर यांचे थोरले नातू आहेत. त्यांचे वडिलांचे नाव यशवंत आंबेडकर भैयासाहेब व आईचे नाव मीराबाई आंबेडकर आहे. आंबेडकर कुटुंब हे बुद्ध धर्मीय आहे. त्यांना धाकटे दोन भाऊ व बहीण आहे. भीमराव आंबेडकर, आनंदराव आंबेडकर व रमाबाई आंबेडकर. रमाबाई ह्या आनंद तेलतुंबडे यांची पत्नी आहे. प्रकाश आंबेडकर यांचा विवाह 27 नोव्हेंबर 1993 रोजी चितपावन ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या अंजली मायदेवी यांच्याशी झाला. अंजली आंबेडकर ह्या निवृत्त प्राध्यापिका आहेत. प्रकाश व अंजली या दोन दाम्पत्यांना सुजात नावाचा एकुलता एक मुलगा आहे. आंबेडकरांना सामाजिक व राजकीय कार्यांमध्ये त्यांची पत्नी व मुलगा मदत करीत असतो. त्यांची संपत्ती किती आहे पाहूयात. मार्च 2019मध्ये लोकसभा उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रकाश आंबेडकरांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या नावे 41.80 लाख रुपयांची संपत्ती आहे. त्यांची पत्नी अंजली आंबेडकर यांच्या नावे 75 लाख रुपये तर मुलगा सुजात आंबेडकर यांच्या नावे 9.5 लाख रुपये इतकी संपत्ती आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या नावे एकही वाहन नाही.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की पाठवा आणि तुमची प्रक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा.